माघ गणेश जयंती. गणपतीने 3 अवतार घेतले. वैशाख पौर्णिमेस विनायक जयंती असते. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल पक्षाच्या चतुर्थीस घेतला. या दिवशी 10 दिवसाचा गणपतीचा उत्सव असतो. गणपती घरोघरी बसवतात. या दिवशी गणेशाची मातीची मूर्ती बनवली जाते. तिसरा अवतार गणपतीने स्कंद पुराणानुसार कश्यप ऋषी व माता अदिती यांच्या पोटी विनायक या नावाने घेतला. हा अवतार गणपतींनी नरांतक नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी घेतला. नरांतक नावाचा राक्षस देव, ऋषी व मुनींना त्रास देत असे. नरांतक नावाच्या राक्षसाच्या त्रासापासून सर्वांना मुक्त करण्यासाठी गणपतीने हा अवतार घेतला. गणपतीने नरांतकास ठार केले व सर्वांना संकटमुक्त केले. या दिवशी सर्व देवांनी ऋषींनी उत्सव साजरा केला. तेव्हापासून माघ शुक्ल पक्षाच्या चतुर्थीस गणेश जयंतीचा उत्सव केला जातो. या दिवशी गणेशाच्या अवताराचे स्मरण करण्यासाठी गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी गणेश तत्वाच्या लहरी पृथ्वीवर अवतरतात. या दिवशी गणपती पृथ्वीवर असतात. या दिवशी जो कोणी भक्त गणपतीची मनापासून पूजा उपवास करेन त्याच्या सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतील. त्या भक्तास गणपती सर्व संकटातून अडीअडचणीतून मुक्त करतील व अशा भक्ताच्या घरी सुख समृद्धी नांदेल. या दिवशी गणपतीची कुठल्याही धातूची मूर्ती पूजेसाठी चालते. गणेश जयंती हा लोकप्रिय सण आहे जो माघ महिन्यात साजरा केला जातो. काही परंपरेनुसार गणेश चतुर्थीला भगवान गणेशाचा जन्मदिवस देखील मानला जातो. प्राचीन रीतिरिवाजानुसार गणेश जयंतीच्या दिवशी भक्तांना चंद्राकडे पाहण्यास मनाई आहे. असे करणाऱ्याला दुर्दैव आणि दुःखाला सामोरे जावे लागते. माघ महिन्याची शुक्ल पक्ष चतुर्थी तिथी सोमवारी 12 फेब्रुवारी सायंकाळी 5:44 सुरू होईल आणि मंगळवारी 13 फेब्रुवारी दुपारी 2:41 संपेल. यासोबतच गणेश जयंतीच्या पूजेची वेळ मंगळवारी 13 फेब्रुवारी सकाळी 11:29 पासून 1:42 असेल. हा शुभ दिवस आणखी खास बनविण्यासाठी भक्त उपवास करतात आणि खऱ्या अर्थाने बाप्पाची पूजा करतात. काही लोक स्वतःची व आपल्या कुटुंबाची समृद्धी वाढवण्यासाठी आपल्या घरी गणपतीची नवीन मूर्ती आणतात. या दिवशी गणपतीला मोदक अर्पण करावे. यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच ज्ञान आणि कला वाढते.
बुद्धीची देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणपतीच्या पूजनाशिवाय कोणतेही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य असो पूर्ण होत नाही. अशा या गणपतीची माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला जयंती साजरी होत आहे. ही गणेश जयंती तिथी माघी चतुर्थी, गणेश चतुर्थी, विनायक चतुर्थी या नावानेही ओळखली जाते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा केली जाते, व्रत केले जाते. या दिवशी पूजा व व्रत केल्याने प्रत्येक व्यक्तीची इच्छा पूर्ण होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. गणेश पूजेसाठी पहाटे उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प करावा. यानंतर गणेश पूजनाला सुरुवात करावी. चौरंगावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड पसरून गणपतीचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करावी. यानंतर गणपतीला अभिषेक करावा. त्यानंतर गणपतीस फुले, हार, सिंदूर, हळद, अक्षता आदी अर्पण करावे. यानंतर बुद्धीचा लाडू, मोदक अर्पण करावे. तुपाचा दिवा लावावा, उदबत्ती लावावी. गणेश मंत्र, गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष पठण करावे. शेवटी कुटुंबासोबत आरती करावी, प्रार्थना करावी, झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागावी. गणपतीचा मंत्र: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमो हेरंब मदमोहित मम संकटान निवारय निवारय स्वाहा. ओम गण गणपतये नमः. ओम वक्रतुंडा हूँ. ओम श्रीं ह्रीं क्लीं क्लौ गण गणपतये वरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्री गणेशाय नमः. ओम श्री गं सौभाग्य गणपतये वर्ण सर्व जनमे वशमान्य नमः. श्री गणेशाय नमः. गणपतीच्या नावाचा अर्थ: गणपती म्हणजे सर्व गणाचे मालक. बालगणपती म्हणजे सर्वात प्रिय बालक. भालचंद्र म्हणजे ज्याच्या डोक्यावर चंद्र आहे. बुद्धिनाथ म्हणजे बुद्धीचा स्वामी. धूम्रवर्ण म्हणजे धूर उडवणारा. एकाक्षर म्हणजे एकच अक्षर असलेला. एकदंत म्हणजे एक दात असलेला देव. गजकर्ण म्हणजे हत्तीसारखे कान असलेला देव. गजानन म्हणजे हत्तीचे मुख असलेला देव. गजवक्र म्हणजे हत्तीचे सोंड असलेले भगवान. गजवक्त्र म्हणजे ज्यांचे हत्तीसारखे मुख आहे. लंबकर्ण म्हणजे मोठ्या कानाचा देव. लंबोदर म्हणजे मोठे पोट असलेला देव. महाबल म्हणजे बलशाली. महागणपती म्हणजे देवांचे देव.
गणाध्यक्ष म्हणजे सर्व गणांचे मालक, गौरीसुता म्हणजे माता गौरीचे पुत्र. अशा प्रकारे गणपतीच्या नावाचा अर्थ आहे. तर ही माघी गणेश जयंती या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश पृथ्वीवर असतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे सर्वांनी गणपतीची पूजा आराधना करावी, उपवास करावा व गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो व तुमच्या घरी सुख समृद्धी नांदो ही शुभेच्छा. जय श्री गणेश देवा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.